देवेंद्र फडणवीस यांच्याकडं पाहून आम्हालाच नाही तर महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेला हेच वाटतं की स्वच्छ आणि निस्वार्थी राजकारण म्हणजे खऱ्या अर्थानं कुणापासून सुरू झालं तर ते देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर सुरू झालं. आणि आजपर्यंतच्या इतिहासातला एकमेव नेता आहे महाराष्ट्रातला ज्याच्यावर कसल्याही प्रकारचा एकही आरोप कुठलाही विरोधक हा करू शकला नाही, किंबहुना तो पुराव्यानिशी सादरही करू शकला नाही. आणि स्वतःसाठी म्हणजे स्वस्वार्थासाठी कुठलंही काम न करता सगळं काही आहे ते जनतेसाठी, अशा पद्धतीचं काम करणारा एकमेव मुख्यमंत्री या महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या स्वरूपात आपल्याला मिळाला. आणि त्यामुळं महाराष्ट्राची खऱ्या अर्थानं जी काय भरभराट चालू झाली ही देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतरच सुरू झाली.